ते मी म्हटलं, तुम्ही आमची त्यांची अपॉइंटमेंट फक्त घडवून द्या, पुढचं मी बघतो. मग त्यांनी लगेच फोन लावला, मनमोहन सिंगची अपॉइंटमेंट आमची डेट फिक्स करून दिली. त्या दिवशी आम्ही बाबुराव, मी आणि धीरूभाई गेलो. मनमोहन सिंग ते शेजारी शेजारीच राहतात. आधी शरद पवारकडे गेलो, तुम्हाला जाऊन या म्हणाले, पण ते येतील की? म्हटलं तुम्ही पर मी आल्यानंतर बोला. आम्ही गेलो बाबा. गेल्यानंतर ते सेक्युरिटीने पाठवलं. मनमोहन सिंग सारखा तुम्हाला सांगतो, विनम्र माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. पंतप्रधान राहिलेला माणूस. आम्ही त्यांच्या कोठीवर पोहोचलो तर ते पोर्चमध्ये आम्हाला रिसीव्ह करायला उभे होते.
स्वतः म्हणून.
स्वतः मनमोहन सिंग आम्हाला ड्रॉइंग रूममध्ये घेऊन गेले. येण्याचं प्रयोजन विचारलं. मी ते पुस्तक त्यांच्या हातात दिलं. आणि त्यांचे चाललं, म्हणाले, मुझे चव्हाण जी, मुझे शरद जी के बारे में बहुत आदर है और मुझे खुशी होती ये रिलीज़ करने में, लेकिन मेरे पैर के कारण मैं नहीं आ सकता. ठीक आहे म्हटलं, कोई बात नहीं. आम्ही बसलो, चहा आला, तो पण थोड्या इतर तिथच्या गप्पा झाल्या. चहा आल्यानंतर दुसरा शॉक आम्हाला बसला. आणि स्वतः आमच्या तिघांच्या हातात कप दिले ना हो.
म्हणजे स्वतः वाढलं, म्हणजे त्यांनी सर्व केलं.
सर्व केले तिघांचे, धीरूभाईच्या, मी आणि अंकुश. हा शॉक झाला आमचा. चहा झाला. परत ते मला, चव्हाण जी माफ कीजिए की मैं नहीं आ सकता. म्हटलं कोई बात नहीं. आम्ही सगळे उभं होतो. कोई बात नहीं. अब म्हटलं, मैं क्या कहता हूँ वो सुन लीजिए. मी म्हटलं, Doctor Manmohan Singh, if at all this book is to be released, it shall be released at your hands, otherwise I will not release it. सांगितलं. तर हे मी माझ्या टोनमध्ये सांगितलं. ते हे झाले, चव्हाणजी, you have left me with no alternative, but would you agree with my convenience? Of course, but that has to be before the end of this year. मग त्यांनी ते बोलावलं बाबा, तर ते गेलं आणि 23 तारीख दिली डिसेंबरची. चला, आम्ही तारीख घेऊन आलो. शरद पवार वाट पाहतच होते. तर ते गेल्या गेल्या ते धीरूभाई म्हणाले, चव्हाण जी का शिक्षण काम गया, मनमोहन सिंह ने आने का कबूल किया.
23 तारीख दी आहे. झालं. मग आम्ही शरद पवारला सांगितलं मी की आता ते हे आमचं काम झालं आहे, आता त्यांना कसं आणायचं, काय करायचं ते तुमचं काम, आम्ही चाललो. मग ते पुस्तक अर्थात शरद पवारच्या विषयी त्यांना जो आदर आणि आपुलकी होती ते कारण आहे. शरद पवारच्या विषयी मनमोहन सिंगच्या मनामध्ये जो आदर प्रत्यक्ष आम्ही पाहिला त्या दिवशी, म्हटलं त्याला तोड नाही. तर आले, स्पेशल प्लेनने आले, पुस्तक रिलीज केलं आणि स्पेशल प्लेन. पण मनमोहन सिंगची जी छाप आमच्या मनावर पडलेली, माझ्या विशेषतः, मी अनेक पंतप्रधानांना पाहिलं, भेटलेलो आहे, पण ती विनम्रता मी कोणामध्येच पाहिली, इतका विनम्र. आणि येताना परत पोर्चपर्यंत आला ना तो सोडायला.
त्या पंतप्रधानांबद्दल जर सांगायचं झालं, म्हणजे आता तुम्ही जसं एक किस्सा सांगितला की असा ग्राउंड लेवलचा माणूस म्हणजे देशाने गमावलाय, तर काय काय नुकसान झालं, अर्थकारण असेल किंवा दुसरं काय?
हे बघा, त्यांचा नुकसान त्यांचं हे झालंय, आर्थिक नुकसान, देशाची आर्थिक जी त्या काळामध्ये जे आर्थिक विघटन झालेलं होतं ते पुनर्स्थापित केलं, ते त्यांच्यामुळे. दुसरी गोष्ट ही की त्यांच्या अर्थविषयक ज्ञानाचा जो उपयोग करून घ्यायला पाहिजे तो उपयोग करून घेण्यात आला नाही. तो जर उपयोग ते पंतप्रधान नसते तरी सल्लागार म्हणून उपयोग करून घेता आला असता, करून घेतला असता तर बरीचशी आपली आज जी आर्थिक अवस्था देशाची झालेली आहे ती बदलली असती. हे सगळ्यात मोठं ते यांना करता आलं नाही कोणाला. आणि त्यांनी एक त्याच्याविषयी बघा, त्यांचा एक प्रेस ॲडवायझर होता बारू म्हणून, संजय बारू, त्यांनी ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर म्हणून त्यांची बायोग्राफी लिहिली. त्यांनी सगळं त्यांचं वर्णन वर्णन केलेलं आहे. पण मनमोहन सिंगचा जो त्यांनी लास्ट इंटरव्ह्यू घेतला होता त्याच्यात मनमोहन सिंगनी असं म्हटलंय की आज मुझे देश कुछ भी कहे, लेकिन मेरे जाने के बाद देश मुझे याद करेगा. आणि आज खरंच त्याचं सगळीकडे त्याचे स्मरण होत आहे. पण तो ज्या व्यक्तीचा ज्या कामासाठी उपयोग करून घ्यायला पाहिजे तो झाला नाही, केला जात नाही. कारण कशामुळे? राजकारण.
एक त्यांच्या काळामध्ये त्यांना मौनी प्राईम मिनिस्टर म्हणत असे, मौनी नाव दिलेलं होतं. म्हणजे तो त्याच्या अभ्यासाबद्दल, विद्वत्तेबद्दल दुमत होऊच शकत नाही अर्थशास्त्राच्या बाबतीत. आणि त्याचा उपयोग न करता आल्यामुळे आज कुठे ना कुठं सगळ्यांनाच त्याची खंत होते.
असा हा व्यक्ती म्हणजे खरंच ग्रेट व्यक्ती होता. तुम्ही भेटलेल्या सगळ्यात ग्रेट पर्सनपैकी कोण असं तुम्हाला वाटतं की हा माणूस माझ्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट ठरला, किंवा कोणकोणती व्यक्ती आहेत, म्हणजे नॅशनल असेल किंवा इंटरनॅशनल?
डॉक्टर मनमोहन सिंग. मनमोहन सिंग शास्त्री बरोबर आहे, मी फार जवळून हे केलेलं आहे.
लाल बहादूर शास्त्री.
लाल बहादूर शास्त्री. ते.